तान्या बाळाच्या हा साऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात तो. तान्या बाळाच्या हा साऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात तो. तुझ्या माझ्याच भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी सोडतो घागरी, कोकणाचा गडी वाहतो काकडी, उंच रानातली उंची लावणी, बाप झाला कधी जरा माऊली, गाव भोळा तिथे, गाव जातो तिथे, बाप नाही तिथे सांग सावरता. बुवा, शिक्षण आज तुम्ही खरोखर सांगितलं की शिक्षणावरती लोकांचा आज कोकणातील माणूस पण माझ्या मते तरी आता कोकण आपलं सुधरत चाललेलं आहे. कारण लोक येऊन उद्योगधंदे, आज तारकर्लीत गेलास, मालवणात गेलास, तुमच्या देवगडात UP बिहारवाले लोक येऊन आंबे काढतात, नेपाळी लोक, पण आपल्याक आंबे काढूक लाज वाटता. परिस्थिती आहे ती काय, आंबे काढूक आपल्याक लाज वाटता. आज कोकण सुधरत चाललेलं. आज कुठेतरी कोणतरी शिकून हय मुंबईत येण्यापेक्षा माझ्यासारखं जर थंयसर जर गावात स्थायिक असतो तर गावातच काहीतरी करून खाल्लं. आपला आता कसं पहिल्यापासून मुंबईत म्हणून, पण अजून काय गावात 30 ते 40 वर्ष, 40 वर्षापर्यंत जॉब जास्तीत जास्त, साईड बिझनेस काहीतरी चालू केलो का गावात. कारण हय मुंबईत काय नाही, ह्या सगळा मुंबईत ही खयलो रोग येता, खयलो कधी बॉम्बस्फोट होतो, त्यापेक्षा गावात बरा आपला. पण आता सध्या काय, आता स्टँडला आहे मी बरोबर जॉबला, त्याच्यामुळे काही परिस्थिती आता फक्त साईड बिझनेस बस. 30, 35, 40 वर्षानंतर गावात आपलं ध्यासच जातो, कारण गावातलं सगळं महत्वाचं आहे. मुंबई आपली काय फक्त चाकरमानी म्हणून आज येतलो आणि जातो परिस्थिती. त्याच्यानंतर आपल्या बघा आज कोकणामध्ये सांगावं तर शेतकरी आणि वारकरी हा कधी त्यांचे आई वडील अनाथाश्रममध्ये नाही येत नाही, तर अनेक वारकऱ्यांचे आज म्हणजे वारकरी आणि शेतकरी हे जर सोडले, आता मोठी लोक जातात, कमवतात, शिक्षण घेतात, पण ती बाहेर गावात गेली का आवशी बापाशी विसरतात. त्या दिवशी मी एका ठिकाणी विरारला गेलो, मनवेल पाड्याच्या पुढेच अनाथ आश्रममध्ये सगळी पैसेवाले लोकांचे आऊस बापूस, सगळ्यांच्या हातात दागिने वगैरे, मोबाईल, आयफोन वगैरे, पण अनाथ आश्रममध्ये. पण त्यात जर आपल्या ही मुंबईत छोटीशी घरातली खोली जरी 10 बाय 10ची असली तर आऊस बापूस रवाक असले तर खूप चांगलं असतं. बरोबर आहे की नाही? पण आता तर सगळ्या लोक इसरत झाली, कमावल्यानी का चालले ते खरं येणारच नाही. हा, म्हणून आपण सुधारलं पाहिजे. आपण आपलं आधी आपण सुधारलं पाहिजे, मग दुसऱ्याला सुधारलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? आणि आकाशसाठी तर खरोखर सॅल्यूट आहे, कारण आकाशचा खूप अभ्यास आहे आणि तो आता त्या बाहेरचे कार्यक्रम वाजवून त्याने अजून अभ्यास घेतलेला आहे. आज एकमेव सिंधू, कारण क्लास त्यानं अजून क्लास टाकूक नाही, म्हणजे विचार करा. खरं तर आज कोणतरी इतके इथलं असतं तर क्लास टाकला नसतं, पण त्याका फुरसतच नाही त्याच्यासून बाहेर पडा. पण आज तो कोकणातील एक कलाकार आज ऑर्केस्ट्रा म्हणजे ऑर्केस्ट्रा म्हणू नको, गुजराती लोकांचे म्हणू नको, खयचे भोजपुरी सगळ्यांची गाणी वाजवतात आणि त्याच्याकडे तेवढा अभ्यास आहे. आज त्या दिवशी रेकॉर्डिंगला गेलो ना दादा, हा दोन ने घे तीन, आमका त्याच्यातला काय नाही माहिती, फक्त हा ट्रॅकवर घेत आहे, टिक टिक वाजवत आहे का गावचा असतात. पण आकाश सारख्या माणसं घेतल्यामुळे की त्याच्यात काय असता काय, आज त्याका जरासं जरी बारीकाई चुकली तरी तर त्याका पटकन ती समजली जाता. आज ते ज्या गाणं केलंय तर त्याच्यात सांगा कोण नाही होता, आदल्या दिवशी फक्त सांगलेलं ह्या या दिवशी स्टुडिओची तारीख हा, तो आदल्या दिवशी गाणं होते का माहिती नाही होता. रात्री सांगल्यान जरा गाण्याची लिरिक्स आणि ह्या पाठवून ठेव, मग काय तर बघूया. दुसऱ्या दिवशी तोच सगळा घेऊन येलो, त्यांनाच सगळा गायता केलाय. खरं तर आज असा कलाकार आपल्या सिंधुदुर्गाच्या बाहेर जाऊन वाजवतो. आज तुमच्याकडे डबलबारीला कायम असतो की तुमच्या मनाचा मोठेपणा 10-12 वर्ष एका कलाकाराला हे केलंय. तसं आज तुमच्या भजनामध्ये तुम्ही सांगितलं 80% 60% काय ते, जर आकाश सावंत जर पेडणेकर बुवांकडे असेल तर भजनाला एक रंगत वेगळी असते. हा, मग पेडणेकर बुवा राजा असतो आणि बाकी वेळेला ना थोडं पेडणेकर बुवा राजाच्या खालच्या लाईनला येतो. पण कसं आहे, हाय राजाच, पण आकाश असला का एक भरगच्च भजन हे पेडणेकर बुवांचं असतं. हा, त्याच्यामुळे अभंग घेतो.
तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन, बंधुदेव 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 सकल सिद्धीचा हाची दाता, सकल सिद्धीचा हाची दाता. सकल सिद्धीचा. सकल सिद्धीचा विघ्ने निवारिता, सारी विघ्ने निवारिता. सारी विघ्ने निवारिता, करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन, गौरी हराचा हा कुमार, गौरी हराचा, गौरी हराचा, गौरी हराचा हा कुमार. गौरी हराचा हा कुमार. आ आ गौरी हराचा हा कुमार. त्याचे नाव लंबोदर, त्याचे नाव लंबोदर. त्याचे नाव लंबोदर. करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन. देवगणांचा गणपती गणपती, देवगणांचा गणपती गणपती. गणपती. लीन निरंतर हो, लीन निरंतर हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर निरागस. देवगणांचा तुका म्हणे लागो चित्ती, तुका म्हणे लागो चित्ती, तुका म्हणे लागो चित्ती, करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सन्माननीय शिवाजी पाष्टे यांच्याकडून माझ्यासाठी 201 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. बुवा गवळण घेऊ? हो बुवा, गवळण घेतोय. 3 वाजलेले आहे. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, बिरबिर करी मदनाचा वारा, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, बिरबिर करी मदनाचा वारा, येना सजना येना निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुझा दिसला ना. बघा हे गाणं आहे, हे सध्या जुनं गाणं आहे, पण कोणत्याही रिसॉर्टमध्ये तरुण पोरगे जाऊ दे नाही तर म्हातारे जाऊ दे, पाण्यात नाचत होते ते या वर्षी. हा बरोबर ना? म्हणून ह्या गा चालीवरती हा काना तुम्हा दिसला ना, हा काना तुम्हा दिसला ना. बरोबर काय ते खरं खरं सांगा, बरोबर काय ते खरं खरं सांगा, काय हवे ते लवकर मागा, बरोबर काय ते खरं खरं सांगा, काय हवे ते लवकर मागा, खरं खरं तुम्ही सांगा ना. दिसला ना. मोहन मजला सोडून नाही जात ग, धरुणी बसतो पदरा दिन रात ग. मोहन धरुणी बसतो पदरा ग. आज कसा हा प्रसंग आला, कुठे हरवला माझा नंदलाला. आज कसा हा प्रसंग आला, कुठे हरवला माझा नंदलाला. कुणीतरी सांगा सांगा. काना दिसला ना काना. गाई गुरांची त्याला फार आवडी, गोप गुराखी त्याचे हे सवंगडी. फार आवडी, गोप गुराखी त्याचे हे सवंगडी. त्याने फसवून नेले त्याला, निंदत असतील रानवनाला. त्याने फसवून नेले त्याला, निंदत असतील रानवनाला.
कुणीतरी शोधून आणा. काना दिसला ना काना काना काना. की कुणा घरी दही दूध कुणा चोरले, की मग कुणीतरी बांधून त्याला मारले, की कुणीतरी की मग कुणीतरी बांधून त्याला मारले, की कुणीतरी की मग कुणीतरी बांधून की गेला यमुनेच्या स्नाना, मनात येती शंका नाना. की गेला यमुनेच्या स्नाना, मनात येती शंका नाना, अजूनही का परतेना काना दिसला ना काना. श्रीरंगाचा कुणान लागे ठाव ग, त्यास शोधण्या असावा शुद्ध भाव ग. श्रीरंगाचा कुणान लागे ठाव ग, त्यास शोधण्या असावा, त्यास शोधण्या असावा. सापडेल भजनाच्या या ठाई, जिव्हा कुणाच्या असेल हृदयी. सापडेल भजनाच्या या ठाई, जिव्हा कुणाच्या असेल हृदयी, सुशील लावून मगेना काना दिसला ना काना काना. खरं बरं काय ते खरं खरं सांगा, काय हवे ते लवकर मागा. खरं बरं काय ते खरं खरं सांगा, काय हवे ते लवकर मागा. खरं खरं तुम्ही सांगा ना काना दिसला ना काना.